हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. इतर देखील बरेच व्रत केली जातात, पण गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत हे घरात सुखसमृद्धी नांदावं यासाठी आपण करत असतो. तर हे व्रत नक्की कोणी करावं, कसं करायचं, पूजा कशी मांडायची, उपवास कसा करायचा, उद्यापन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे व्रताची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम हे व्रत नक्की कोण करू शकतं, तर मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं जे आपण व्रत करतो महालक्ष्मीचं, तर ते व्रत कुमारिका करू शकता, सुवासिनी स्त्री किंवा पुरुष देखील हे व्रत करू शकतात. या व्रताची सुरुवात आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची असते. तर काही नियम आहे या व्रताबद्दल, ते देखील आपण सुरुवातीला जाणून घेऊया. पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करायची. मग त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येवो किंवा पाच गुरुवार येवो, सर्व गुरुवार आपल्याला हे व्रत करायचं असतं. आणि जो गुरुवार शेवटचा येईल त्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन देखील करायचं असतं. तर समजा एखाद्या स्त्रीला मध्येच मासिक पाळी आली दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी, तरी आपल्याला जे चार गुरुवार आलेले असतील किंवा पाच गुरुवार आलेले असतात ते पूर्ण करायचे असतात. मग त्या गुरुवारी फक्त व्रत करायचं, तो गुरुवार व्रतामध्ये पकडला जात नाही. मग तुम्ही काय करायचं, मार्गशीर्ष महिन्यानंतर पुढच्या महिन्यात जो गुरुवार येईल त्याला देखील व्रत करायचं, पण गुरुवार जे शेवटचा गुरुवार असतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन मात्र त्याच गुरुवारी आपल्याला करायचं असतं आणि एक गुरुवार एक्स्ट्रा आपल्याला उपवास करायचा असतो. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करणार असेल तर त्या व्यक्तीने बुधवारी सूर्यास्तापासूनच शुक्रवारी सूर्योदय होईपर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळायचा आहे. व्रतासाठी केवळ फलाहार, पाणी आणि दूध यांचंच आपल्याला सेवन करायचं आहे. रात्री हे व्रत आपल्याला सोडायचं असतं, त्यावेळेस आपण भाजीपोळी खाऊ शकतो. व्रताच्या दिवशी पूजा मांडणी जी आपण करतो ती पूजा मांडणी सकाळी केली तरी चालेल किंवा संध्याकाळी पूजा मांडून लगेच व्रतकथा वाचली तरी चालेल. व्रताच्या दिवशी कोणाशीही मतभेद करायचे नाही. घरातील वातावरण देखील आनंदी असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण पूजा करतो, पूजा मांडणी करतो, त्यावेळेस आपलं मन शांत आणि आनंदी असणं देखील महत्त्वाचं आहे.
एखादी व्यक्ती व्रत करते पण ती पूजा करण्यासाठी असमर्थ असेल, म्हणजे मासिक पाळी असेल किंवा एखादी व्यक्ती काही अपंग असेल, अंध असेल किंवा एखादी स्त्री असेल, तिला कहाणी वाचता येत नसेल, तर त्यांनी दुसऱ्याकडून पूजा करून घेतली तरी चालतं, पण मात्र उपवास स्वतःच करायचा असतो. व्रताची पूजा मांडताना सर्वप्रथम जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे स्वच्छ जागा करून घ्यायची. त्यानंतर चौरंगावरती किंवा पाटावरती ही पूजा आपण मांडू शकतो. चौरंगाच्या बाजूला छानपैकी रांगोळी काढायची. त्यानंतर चौरंगाखाली देखील रांगोळीने स्वस्तिक काढायचा आणि त्यावरती आपल्याला चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती कोरे लाल रंगाचे वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. मग सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं. सर्वप्रथम दिव्याला देखील हळद कुंकू अक्षता फूल वाहून घ्यायचं आणि मग दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येईल. पाटाच्या उजव्या बाजूला सर्वप्रथम श्री गणेशांची स्थापना आपल्याला करायची आहे. त्यासाठी गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आणि आंब्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर एक रुपयाच्या नाण्यावरती सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची स्थापना केली तरीही चालेल. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता दुर्वा फूल वाहून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला तांदूळ किंवा गहू लागणार आहे थोडेसे. ते वाटीभर तांदळाने किंवा गव्हाने आपल्याला त्या चौरंगावरती एक चक्राचा आकार काढून घ्यायचा आहे किंवा स्वस्तिक काढून त्यावरती हळद कुंकू व्हायचं आणि त्यावरती आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये जल भरून ठेवायचं आहे. तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलच्या तांब्यामध्ये पाणी भरलं तरी चालेल, पण शक्यतो तांब्याचा कलशाचा वापर आपण करायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला कलशामध्ये दुर्वा, सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल आपल्याला त्यामध्ये सोडायचं आहे. कलशाला बाहेर हळद कुंकवाचे बोटं आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर त्या तांब्याला आपल्याला पाच पाने आंब्याची ठेवायची आणि मधोमध नारळ ठेवायचा आहे. आणि मग तो आपण तयार केलेला कलश त्या चक्राकारावर किंवा त्या स्वस्तिकवरती मधोमध ठेवायचा आहे. त्यासमोर आपल्याला लक्ष्मीचं श्रीयंत्र ठेवायचं आहे. नसेल तर लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवायचा. आपण जे महालक्ष्मी व्रत कथेचं जे पुस्तक असतो ते देखील तिथे ठेवलं तरीही चालेल, त्यावरती देखील फोटो असतो. कलशाच्या दुसऱ्या बाजूला नागवेलीची दोन जोडपानं घ्यायची. त्या जोडपानावरती आपल्याला बदाम, सुपारी, हळकुंड असा विडा ठेवायचा आहे. देवी लक्ष्मीची षोडशोपचार पूजा करायची. फळं ठेवायची आहे पूजेमध्ये, मिठाई ठेवायची आहे, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला मुख्य म्हणजे कमळाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. देवी लक्ष्मीला कमळाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे.
त्यानंतर महालक्ष्मी व्रताची जी कथा आहे ती आपल्याला कंपल्सरी वाचायची आहे. लक्षात घ्या, व्रतकथा आपण जर वाचली नाही तर हे व्रत अपूर्ण राहतं. त्यामुळे महालक्ष्मी व्रत कथा वाचणं हे खूप महत्त्वाचं आहे. कथा वाचून झाली की संपूर्ण कुटुंबासोबत आरती करायची, श्रीलक्ष्मी नमनाष्टक वाचायचं आहे. देवीला ज्यावेळेस आपण उपवासाला सुरुवात करतो, पहिला गुरुवार असतो, त्यावेळेस आपली जी काही मनातील इच्छा आहे ती देवीसमोर सांगायची, देवीला प्रार्थना करायची. समजा तुम्ही पहिल्यांदा व्रत करणार असाल तर देवीला सांगायचं की मी पाच वर्ष हे व्रत पूर्ण करेल, सात वर्ष करेल, अकरा वर्ष करेल. जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही देवीला सांगायचं की मी इतके वर्ष हे व्रत पूर्ण करणार आहे. संध्याकाळी तुम्ही जर समजा सकाळी पूजा केली, कथा देखील सकाळी वाचली, तर संध्याकाळी देखील पुन्हा देवीची पूजा करायची, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यासाठी तुम्ही वरण भात, चपाती, मेथीची भाजी असा नैवेद्य दाखवला तरी चालेल, किंवा मग दुसरा काही गोडाचा नैवेद्य बनवला, खीर बनवली तरी चालेल. देवी लक्ष्मीला खीर देखील अत्यंत प्रिय आहे. मेथीची भाजी देखील नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. जे तुम्ही देवीसमोर फळं ठेवलेले असतात ती फळं तिथून उचलून त्यांचे काप करून प्रसाद स्वरूपात घरातील सर्वांना ते वाटायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही देवीला नैवेद्य ठेवतात त्यावेळेस गायीसाठी देखील एक वेगळं पान काढायचं, कारण गाय देखील लक्ष्मी आहे. आणि नंतर तुम्ही संध्याकाळी कुटुंबासोबत भोजन करत हा उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना कलशामधील पाणी घरात शिंपडायचं आणि नंतर ते राहिलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला किंवा जवळपास नदी असेल, तलाव असेल तिथं ते पाणी सोडायचं आहे. तुळशीच्या झाडाला देखील हे पाणी घातलं तरीही चालेल. पाणी घा जे पानं तुम्ही कलशावर ठेवलेले असतात ती पानं देखील तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करून देऊ शकता. पूजेमध्ये आपण जे पानं फुलं वाहिलेली असतात, अर्पण केलेली असतात, ती पायंदळी येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही खड्डा करून पुरून दिली तरीही चालेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर म्हणजे शुक्रवारी आपल्याला ही उत्तर पूजा अशा प्रकारे करायची असते. जे धान्य असतं, विडा आपण विड्यावरती जे ठेवतो, हळकुंड, सुपारी, ते तुम्ही जपून ठेवून पाचही गुरुवार तेच वापरायचं आणि त्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन झालं की त्यांचं आपण विसर्जन करून द्यायचं असतं. तर अशा प्रकारे हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आहे, अत्यंत प्रभावी व्रत आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्याला खूप सारे फायदे होतात, आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, आपल्या कुटुंबामध्ये आनंद नांदतो, सौख्य नांदतो. यांच्यासाठीच हे व्रत आपल्याला करायचं असतं. तर तुमच्या घरात देखील काही आर्थिक अडचणी असतील, कर्जबाजारी झाले असाल तर देवीला प्रार्थना करून हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत तुम्ही करू शकता. त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होईल, तुमची भरभराट होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.